निवृत्तीच्या क्षणी ओझरती समाधानाच्या अश्रूंचा मोती. व्यक्तिमत्व गंगा जळासम निर्मळ, व्यक्तिमत्व गंगा जलासम निर्मळ, सु सुस्वभावाने घाली सर्वांना भुरळ, त्याग समर्पणाची ओंजळ, पारदर्शक आचरण नितळ, शांत संयमी सदाचारी, मृदुभाष्य वाणीतून ओझरती, निवृत्तीच्या क्षणी ओझरती समाधानाच्या अश्रूंचा मोती. आयुष्याचे धडे गिरवती, आयुष्याचे धडे गिरविती उत्तमराव माई गोदावरी, आई वडिलांकडून मिळाली सुसंस्काराची दिव्य शिदोरी, बंधूंकडून मिळे मायेची उब, तेथेची घडली पंढरी. अध्यात्माशी जुळली नाळ, अध्यात्माशी जुळली नाळ, सत्संगाची जागृत पणती, निवृत्तीच्या क्षणी ओझरती समाधानाच्या अश्रूंचा मोती. दिलखुलास व्यक्तिमत्वाचा धनी, दिलखुलास व्यक्तिमत्वाचा धनी, सोजवळ मंदा हृदयाची राणी, संसार वेलीवर फुलली वैभव मोला मोनाली समलेखगुणी, शिवांशच्या गोंडस पावलांनी स्वर्गसुखाची अनुभूती, निवृत्तीच्या क्षणी ओझरती समाधानाच्या अश्रूंचा मोती. नांदेकर परिवाराशी जुळले, नांदेकर परिवाराशी जुळले रेशीम गाठीचे ऋणानुबंध, मयूर समजावई लाभला जणू कस्तुरीचा सुगंध. निस्वार्थ प्रेमाचा परिसस्पर्श, निस्वार्थ प्रेमाचा परिसस्पर्श, अतूट विश्वासाची शाश्वती, निवृत्तीच्या क्षणी ओझरती समाधानाच्या अश्रूचा मोती. नसे तुझला कसलाही दंभ, नसे तुझला कसलाही दंभ, कुटुंबाचा भक्कम आधारस्तंभ, भरून सौख्याचा महाकुंभ, नव्या वळणावर कर आरंभ. पुण्यभूमीतून जणू अवतरली, पुण्यभूमीतून जणू अवतरली, औदार्याची पवित्र मूर्ती, निवृत्तीच्या क्षणी ओझरती समाधानाच्या अश्रूंचा मोती. देह झिजवला चंदनापरी, देह झिजवला चंदनापरी, उत्कर्षाचे लेऊन अत्तर, माणुसकीचा सुगंध चौकडे, व्यक्तिमत्वाला शोभे बेहतर. समाजसेवेचा जडला ध्यास, सहकार्याशी सहकार्याची निकोप प्रवृत्ती, निवृत्तीच्या क्षणी ओझरती समाधानाच्या अश्रूंचा मोती. सर्वांनाच हवा हवासा, सर्वांनाच हवा हवासा, निसर्गातील जणू नितळ निर्झर, दया ममता प्रेम करुणेने झिरपणारा मायेचा पाझर. पवित्र मन शुद्ध आचरण, पवित्र मन शुद्ध आचरण, स्मितहास्य तव अधरावरती, निवृत्तीच्या क्षणी ओझरती समाधानाच्या अश्रूंचा मोती. उत्कर्षाची शिखरे, शिखरे उत्कर्षाची सर तू करत राहावी, शिखरे उत्कर्षाची सर तू करत राहावी, कधी वळून पाहता आमुची शुभेच्छा स्मरावी, कधी वळून पाहता आमुची शुभेच्छा स्मरावी.
तुझ्या इच्छा आकांक्षाचा वेलू गगनाला भिडू दे, तुझ्या इच्छा आकांक्षाचा वेलू गगनाला भिडू दे, तुझ्या जीवनी सर्व काही मनासारखे घडू दे. दीर्घायुष्य लाभो तुझला हीच अमुची इच्छा, उदंड निरामय आयुष्याच्या खूप खूप शुभेच्छा. शिक्षकी पेशा अंगीकारून तेवलीच ज्ञानाची प्रखर ज्योती, शिक्षकी पेशा अंगीकारून तेवलीच ज्ञानाची प्रखर ज्योती, निवृत्तीच्या क्षणी ओझरती समाधानाचा अश्रूंचा मोती, समाधानाच्या अश्रूंचा मोती. धन्यवाद.